येवलेकर भाविक भक्तांचे श्रद्धास्थान बनलेल्या अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरात भाविकांची सातत्यानं दर्शनासाठी गर्दी होत आहे. उद्या रविवारी मंदिरामध्ये प्रदोषनिमित्त भव्य कार्यक्रम होणार आहे. याच निमित्तानं कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी महापूजेसह प्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. महामृत्युंजय मंदिरामध्ये सकाळी महादेवाच्या मूर्तीला पिंडीला अभिषेक करण्यात येऊन महाआरती संपन्न होईल. सायंकाळी 4 वाजता महादेवाच्या पिंडीला दुग्धाभिषेक करत महाआरती संपन्न होणार आहे. तसेच आरतीनंतर रुद्राक्ष बेलपत्राचं वाटप करण्यात येणार असून कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून येवला व परिसरातील सर्व शिवभक्तांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन युवा नेते कुणाल दराडे यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
उद्या प्रदोष असल्या कारणास्तव महामृत्युंजय मंदिरात विधी व पूजाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच सायंकाळी 4 वाजता शिवलिंग व भोलेबाबा यांच्या दुग्धाभिषेकाचंही नियोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर सायंकाळी आरती झाल्यानंतर रुद्राक्ष व बेलपत्र याचेही वाटप त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं आहे. तरी मी तमाम शिवभक्तांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.